या निमित्तानं राज्य कार्यकारिणीतले सर्व सदस्य म्हणतो मी, महिला भगिनी आणि तुम्ही सर्व पोलीस पाटील, मी तुमच्या सर्वांचं प्रथमतः अभिनंदन करतो, आभार मानतो. तुम्हाला सगळ्यांना माहीत नसेल पण ह्या संघटनेची सुरुवात करताना जब्बार भाई आपण इथंच बसलो होतो, संतोष पाटील, सुरुवातच इथून झालेली आहे. आणि हे सर्व कारण या स्टेजवरच्या सगळ्यांना ही परिस्थिती माहिती आहे, कारण त्यांच्या भरोशावर आपण हे सगळं केलेलं आहे. हे सर्व मी अध्यक्ष फक्त नाममात्र आहे, हे सर्व अध्यक्षाचे दावेदार आहेत. हे हे अध्यक्ष म्हणून आपण यांच्याकडे बघून काम करायचं. कारण मला जब्बार भाई तुमचे कधी आभार मानताच नाही आले आणि मी कार्यक्रम संपवत येतो, मला मी मला शेवटी वेळ राहतो आणि त्या वेळेत मला एक तर लोकांना भुका लागलेल्या असत्या, मग मी थोडंसं बोलतो आणि थांबतो, पण तुमचे आभार मानू कधी. महाराष्ट्रामध्ये ज्या वेळेस हा आपण निर्णय ह्या जागेवर घेतला, सर्व पोलीस पाटलांना माहिती नाही आहे, ह्याच जागेवर निर्णय घेतला. हा निर्णय खरोखर तुम्हाला मी सांगतो सोपा नव्हता, फार खडतर होता. आपण आपल्या आपलं सगळं पणाला लावलं होतं. आणि मित्रांनो, भगिनींनो, आम्ही जो हा मोठा ठेव केलेला आहे हा फक्त आणि फक्त आपल्या पोलीस पाटलांसाठी. पद हे निमित्त आहे, पद हे निमित्त आहे. ते पद मी तुम माझ्या कार्यकारिणीला, ज्यांनी मला अगदी लहान्या भावाप्रमाणे हाताला धरून अध्यक्ष केलं, मी त्यांना पण सांगितलेलं, नाही मी मिरवणार आहे, नाही मी त्याचा रुबाब दाखवणार आहे. मी त्यांच्यातच बसतो, त्यांच्यातच खातो, त्यांच्यातच झोपतो. माझ्या गरजा फार कमी आहेत, ज्या तुमच्या गरजा आहेत त्याच्यापेक्षा पण माझ्या गरजा फार कमी आहेत. संघटनेचा उद्देश, संघटना आपण का रजिस्ट्रेशन केली, हे सर्व तुम्ही यांना जब्बारभाई सांगितलेलंच असेल, टेमकर पाटील. मी तुमचे सर्व संभाजीनगर जिल्ह्याचे तालुका अध्यक्ष आणि तुमचे सर्व पदाधिकारी यांचं राज्य कार्यकारी करून खूप खूप अभिनंदन आणि तुमचे आभार मानतो. संभाजीनगर जिल्हा आता मी सांगू नये, तुम्हाला माहिती आहे, सगळं वेगवेगळ्या ठिकाणी विखुरलेला होता. तो जिल्हा एकत्र करायचं काम जब्बार भाई असतील, निगोटे पाटील असतील, टेमकर पाटील असतील किंवा श्याम फाळके असतील, ह्या चौघांनी तुमच्या जिल्ह्याला योग्य दिशेला, योग्य ठिकाणी, योग्य मार्गाला लावलं, त्याबद्दल मी एक राज्याचा अध्यक्ष म्हणून या चौघांचे पण खूप खूप आभार मानतो. कारण जिल्हा एकत्र ठेवणं इतकं सोपं नाही आणि जे हे हे एकत्र ठेवत असताना जब्बारभाई जी काय तुमची नाराजी असेल किंवा मला आता आगळे पाटील इथं दिसले नाही, आमची आता चर्चा पण झाली अरुण पाटलाची माझी, आगळे पाटलाचे जर काही डोक्यात काही असेल ना, काय असेल ते आपण बोलून घ्या, मी आहे, आपण सर्व कार्यकारणी आहे. मी फक्त तुम्हाला तुम्हाला जास्त मार्गदर्शन करीत करणार नाही. सगळ्यांनी तुम्हाला व्यवस्थित समजून सांगितलेलं आहे. तुम्ही काय आता तुम्ही गाव चालवणारे माणसं आहेत आणि गाव चालवणाऱ्या माणसाला फार काय ज्ञान देण्याची गरज नाही. फक्त एक विश्वास देतो तुम्हाला, भविष्यासाठी, तुमच्या भविष्यासाठी आणि तुमच्या पुढील पोलीस पाटलांच्या भविष्यासाठी जे जे चांगलं आहे आपण तेच करणार आहे आणि तेच करावं लागणार आहे. आपण चुकीचं कोणाला काहीही करू देणार नाही. हा मी तुम्हाला अगदी एक पोलीस पाटील म्हणून पोलीस पाटील म्हणून पोलीस पाटलाला शब्द देतो का तुमच्यावर कधीच कधीच पस्तावा करण्याची वेळ येणार नाही आणि मी ती कोणाला करून पण देणार नाही, एवढंच बोलतो. आता परत संभाजीनगर जिल्ह्यामध्ये येणं होतं नाही होतं, मी जबाबदारीनं सर्व जिल्हा अध्यक्षांना एकच सांगतो, राज्याचे पदाधिकारी तुमच्याकडे नाही आलं तरी चालतील, पण तुम्ही जिल्हा बांधायचा, तुमच्या संघटनेचे ध्येय धोरणं त्यांच्यापर्यंत पोहोचायचे आणि तुमच्या पोलीस पाटलावर जो काय अन्याय होईल, ज्या काय घटना घडतील त्याच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहणं ही आपली सगळ्यात मोठी जबाबदारी आहे. पुढे इलेक्शन आलेले, इलेक्शनमध्ये अनेक ॲलिगेशन होणार आहे. आता साहेबांनी का मी बोललो नाही, तुम्हाला राजकारण केल्याशिवाय गावात राहता येणार नाही किंवा राजकीय तुम्हाला अंग ठेवल्याशिवाय जब्बार भाई तुम्ही गावात राहू शकत नाही, मी जबाबदारीनं सांगतो. आणि हे करीत असताना हे तुमचं इलेक्शन पिरियडमध्ये तुमचं कसं बी तुमची खरी पाटीलकी आहे ना, या पंधरा दिवसामध्ये तावून सुलाखून निघणार आहे. कारण तुम्ही कोणत्याच पक्षाचं कोणाचं बरोबरच नाही राहिले तर गाव तुम्हाला लगेचच बाहेर काढेल, याची जाणीव मला पण आहे. आपल्याला काही शासकीय अधिकाऱ्यासमोर बोलता येत नाही, पण तुम्ही स्वतः ते भोगता, मी पण भोगतो. आपल्याला कुठल्या ना कुठल्या पक्षाशी, कुठल्या ना कुठल्या नेत्याशी, भावासाठी, चुलत्यासाठी, काकासाठी, मामासाठी काही ना काही करावं लागतं. हे करीत असताना फक्त एक लक्षात ठेवा, पोलीस पाटील म्हणून ज्या वेळेस तुम्ही तुमच्या गावाच्या समोर जाताल पोलीस पाटील म्हणून, कारण पोलीस पाटील म्हणून तुम्हाला बऱ्याच वेळा गावासमोर जावं लागतं, त्यावेळेस कुठलीही जात नाही धरायची, पात नाही धरायची, पक्ष नाही धरायचा, धर्म नाही धरायचा, काय नाही, सरळ चालायचं. तो कोणी असो, घरातला पण असो, त्याच्याशी पण सरळच. तुमच्यावर कोणीही ॲलिगेशन करणार नाही. फक्त तुम्हाला एक विश्वास देतो, कोणावर काहीही अन्याय होऊ, कोणावर काहीही अन्याय होऊ, संघटनेच्या पदाधिकाऱ्याच्या संपर्कात राहा. संघटना ठामपणे तुमच्या पाठीशी उभी राहील. ते तुमच्या पाठीशी म्हणण्यापेक्षा तुमच्या पुढं दोन पाऊल राहील याची मी तुम्हाला ग्वाही देतो. राज्य पातळीवर मी इतर संघटनेवर न बोलणारा माणूस आहे. मी माझी रेष मोठी करणारा माणूस आहे. मला दुसऱ्याची रेष खोडायची नाही. आपल्याला कसं काम चांगलं काम करता येईल हे काम करीत असताना वीस पाच दोन हजार पंचवीस रोजी आपल्या संघटनेचं रजिस्ट्रेशन झालेलं आहे. महाराष्ट्रामध्ये, संपूर्ण महाराष्ट्रामध्ये कामगार आयुक्ताचं रजिस्ट्रेशन फक्त आपल्या संघटनेचं आहे. चौकशी करा तुम्ही. आणि सगळ्यात महत्त्वाचं, कामगार आयुक्ताचं रजिस्ट्रेशन करत असताना आपल्याला जे व्यवहार करायचे आता, हा बा पैशाशिवाय तर संघटना चालणार नाही, हे तुम्हाला कळतं, मला कळतं, स्टेजवरच्या सगळ्यांना कळतं. आपण कुठलाही व्यवहार हातावर करणार नाही. त्याच्यासाठी मी संघटनेचं पॅन कार्ड काढलेलं आहे आणि पॅन कार्ड असणारी महाराष्ट्रातली ही पहिली संघटना आहे. तुम्ही कोणाला कुठल्या जेवढ्या ज्या संघटना असतील ना त्यांना म्हणा तुमच्याकडे पॅन कार्ड आहे का, तो जर पॅन कार्ड आहे म्हटलं तर मी तुमचं म्हणेल ते ऐकेल, मी थांबून घेईल. एकाही संघटनेकडे पॅन कार्ड नाही, एकाही संघटनेकडे त्या संघटनेच्या नावाने बँकेमध्ये अकाउंट नाही. आपलं अकाउंट कालच व्हेरीफाय झालं, खाते नंबर पण आलेला आहे, मी सगळ्यांना तो पाठवलेला पण आहे. गाव कामगार पोलीस पाटील संघटना महाराष्ट्र राज्य ह्याच नावाने अकाउंट आहे आणि पॅन कार्ड पण ह्याच नावाने आहे. मी माझ्या नावाचा संघटनेसाठी कुठंही वापर करणार नाही. जे काय करायचं ते संघटनेसाठीच करायचं आणि जे करणार आहे ते पण संघटनेसाठीच करू, एवढीच मी तुम्हाला ग्वाही देतो. मी पार का मी तुमच्यापासून फार काय लांबचा नाही. अहिल्यानगर आणि संभाजीनगर आपण बांधभाऊ आहेत. तुमच्याशी मी लबाडं बोलणार नाही, तुमच्याशी मी लबाडी पण करणार नाही आणि मला त्याची गरज पण नाही. हा, मला जे कमी पडेल ना मी तुम्हाला हक्काने मागल, पण मी तुमच्याशी लबाडी करणार नाही आणि मी माझ्या स्टेजवर बसलेल्या सगळ्या ज्येष्ठ बंधूंना लबाडी पण करू देणार नाही. हा माझं माझं ब्रीद वाक्याची, कोणाला चुकीचं करू न द्यायचं नाही आणि आपण करायचं नाही. आता हे सगळं करीत असताना ह्या चार महिन्यामध्ये संघटनेचे आम्ही सर्व पदाधिकारी तुमच्या आमच्यासाठी आम्ही मुंबईमध्ये दहा ते अकरा वेळा गेलो.
तुमची आरोग्य आपल्या ज्या प्रमुख मागण्या आहे, आम्ही एक दोन चार माग दोन चार मागण्यांवरच आपण लक्ष दिलेलं आहे. एक तर आपलं वय वर्ष वाढवणं, वय वर्ष साठचं पासष्ट करणे, निवृत्तीनंतर आपल्याला काहीतरी भेटलं पाहिजे. आता ही निवृत्त झाली, काय भेटलं यांना? ते पंधरा हजार शेवटचं मानधन आलं, त्याची वाट बघायची आणि घरी निघून जायचं. तर शासनाने आपला काहीतरी ठोस असा काहीतरी मान सन्मान म्हणून ठराविक रक्कम द्यावी, ही एक मागणी आहे आपली. आणि दुसरी आपलं जे नूतनीकरण जे आहे ना, नूतनीकरण जब्बार भाई तुमच्याकडं नाही एवढा विषय, पण धुमाळ पाटलाला माहिती आहे, नूतनीकरण हा विषय फार क्लिष्ट आहे. तर आपल्याला ते नूतनीकरणच बंद करायचं ही आपली एक प्रमुख मागणी आहे. आणि सगळ्यात नाजूक मागणी आपण केलेली आहे ती आपली, मला वाटतं सरकार मायबाप सरकारने जर त्याचा विचार केला, आपली ती फाईल मांगले पाटील तयार झालेली आहे. आपली आरोग्य विमा, कौटुंबिक आरोग्य विमा, आपल्या पूर्ण कुटुंबाचा आरोग्य विमा हा आंबेडकर साहेब आपल्या महाराष्ट्र राज्याचे आरोग्यमंत्री यांच्याकडे आम्ही वेळोवेळी जाऊन आपले डी एस कांबळे साहेब आहेत त्यांच्या माध्यमातून आपण ती फाईल तयार झालेली आहे. एक तर इलेक्शनच्या अगोदर होणं आता शक्य नाही ती फाईल, पण बोडके पाटील मला वाटतं इलेक्शन नंतर सरकार त्याची नक्कीच आपली ती लास्ट स्टेजला आहे, आपली फाईल तयार आहे. आणि तुम्हाला एक मी अभिमानाने सांगतो, ज्या ज्या फायली तुमच्या मंजुरीच्या स्तरावर आहेत किंवा मंत्रालयामध्ये ज्या कुठल्या फायली तयार झालेल्या आहेत त्या फक्त गाव कामगार पोलीस पाटील संघटनेच्याच आहेत, दुसऱ्या कुठल्या संघटनेच्या नाही. नाही तर तुम्ही कोणी पण मंत्रालयामध्ये जाऊन बघा का कागदपत्र, पुरावे आणि फाईल कोणाचे आहेत. मी याच्यापेक्षा काही जास्त बोलत नाही, तुम्हाला सगळ्यांना जेवायला उशीर झालेला आहे. फक्त मी जब्बार भाई, मी तुम्हाला पण विनंती करतो, टेमकर पाटील, निगोटे पाटील, आता निगोटे पाटील तुमच्यावर फार मोठी जबाबदारी आहे. ज्या वेळेस तुम्ही जिल्ह्याकडून जिल्ह्याच्या कार्यकर्त्याकडून कामाची अपेक्षा करता, त्यांच्याकडून तुमच्या हक्काची अपेक्षा करता, त्यावेळेस त्यांना सहकार्य करणं पण तुमचंच काम आहे. तर तुमच्या संभाजीनगरचे सर्वचे सर्व पोलीस पाटील एक महिन्यामध्ये निगोटे पाटील तुम्ही आपल्या संघटनेचे सभासद करा. जे काय ठरलं विश्वनाथ पाटलांनी सांगितलं त्याप्रमाणे तुमचे काय तुम्हाला काय ठेवायचे ते पैसे तुम्हाला ठेवा, विभागाला द्या, राज्याला द्या, जे करायचे तुम्ही करा. मी मी स्पष्ट सांगितलेलं आहे, मी कुठल्याही पैशाला हात लावणार नाही. जे काय व्यवहार होतील ते बँकेनं होतील, त्याचा हिशोब पण विश्वनाथ पाटील देतील. पैसे तुमचा जिल्हा बघेल आणि त्याची क-, कशी वाटणी करायची ते राज्य बघेल. त्याच्यामुळं तुम्ही ज्या संघटनेमध्ये तुम्ही सर्व एकजुटीनं आलात, अगदी म्हणजे तुम्हाला कुणालाही भविष्यात याचा पस्तावा येणार नाही किंवा याचा तुम्हाला निराश होणार नाही. तुम्ही एवढे मी तुम्हाला शंभर टक्के ग्वाही देतो. आणि त्याच्यासाठी आलात. तुमच्या संभाजीनगर जिल्ह्याच्या कार्यकारिणीची मी अधिकृत घोषणा आज करतोय. कारभारी पाटील निगोटे यांची आपण संभाजीनगर जिल्ह्याचे अध्यक्ष म्हणून निवड करतो. हरिभाऊ लगाने पाटील यांची जिल्हा उपाध्यक्ष म्हणून आपण निवड करतोय. ही निवड एक लक्षात ठेवा, मी केलेली नाही. महाराष्ट्रामध्ये सध्या चुकीचे संदेश चाललेले आहे, लक्षात ठेवा पाटील तुम्ही सर्व, भगिनी तुम्ही सर्व. आपल्या महाराष्ट्रामध्ये खिशातून नियुक्तीपत्र काढायचं, त्या जिल्ह्यात द्यायचं, ही पद्धत आपल्या संघटनेमध्ये नाही. तुम्ही त्याचे सर्व साक्षीदार आहे. निवड कोणी केली? तुम्ही केली. मी फक्त निमित्त तुम्हाला ते पत्र द्यायला आलेलो आहे. ही निवड तुमच्या सं मांगले पाटील संभाजीनगर जिल्ह्याने निवड केलेली आहे. आप-, आपण फक्त निमित्त आहोत.